नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenचं स्वागत आहे. आज आहे शनिवार. शनिवार उपवास असल्यामुळं सकाळ सकाळ शाबू भिजवून नाश्ता वगैरे करून मुलं बघा थोडंसं बाहेर फिरायला घेऊन चाललेलं आहे. शनिवार असल्यामुळे थोडंसं बाहेर फिरून आणलं की थोडीशी मुलं पण फ्रेश होतात. आणि हे बघा, सगळ्या किती जरी गाड्या घेतल्या तरी ह्याला गाड्या कमीच पडलेल्या असतात, पण ही गाडी पाहिजे, ती गाडी पाहिजे. त्यानंतर मुलांना थोडासा ज्यूस द्यायचा म्हणून उसाचा रस दिलेला आहे, इथे बघू शकता. आणि सोबत जो फ्रेंड आहे ते पटकन अशी त्याच्याशी मैत्री करून फ्रेंडशिप केलेली आहे. आणि हे तिघंजण आता खेळत आहे तिथे. त्यानंतर बाजूला भरपूर असे नारळाचा ढीगच ठेवला होता. नारळ बघा, मी तुम्हाला दाखवते किती मोठा आहे आणि अक्षरशः उचलत नाही, कमीत कमी दोन ते तीन किलोचा नारळ आरामात बसेल. बाहेरून फिरून आल्यानंतर म्हणलं रात्रीचं जेवण बनवून ठेवायचं म्हणून पटकन मटकीची आमटी, चपात्या पटकन करून घेतल्या. आणि चपातीचं पीठ मळल्या मळल्या चपाती करायला गेले की हसं होतं बघा की थोडंसं म मुरून द्यायचं असते, पण मला टाईम नसल्यामुळे मी पटकन चपाती केली, पण थोडीशी मला वात्रट झाल्यासारखं वाटायले. आणि इकडे बघा मटकीची आमटी पण छान अशी उकळून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा म्हणलं का साडी लागायची होती मला कार्यक्रमाला घ्यायला. आणि हे बघा तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही नेटच्या वगैरे किंवा शिफॉनच्या किंवा जॉर्जेटच्या साड्या घेत असता तेव्हा काय करायचं, जेव्हा तुम्ही पिकोफॉलला साडी टाकता टाकता तेव्हा तुमच्या टेलरला सांगायचं की वरून पण एखादी टीप घालायची, नाहीतर हे बघा मला माझं असं झालं की पूर्ण साडीचे जे दोरे आहेत ते दोरे साईडला निघायला एकदाच घातले होती आणि सगळे दोरे असे वरून निघलेले आहेत बघा. म्हणून मी घरच्या घरीच आपल्या मशनीवर आपलं एक टीप घालून त्याला घेतलेलं आहे. आणि शक्यतो ह्या सगळ्याच साड्यांचा प्रॉब्लेम आजकाल व्हायला आहे, पहिला असं होत नव्हतं. आणि त्यानंतर आता मला वाटतं पैठणी साड्यांचा पण हाच प्रॉब्लेम व्हायला की साडी धागे निघतात त्यामध्ये. त्यानंतर बाहेरचं वातावरण पण ख छान झालं होतं, थोडंसं लायटिंग वगैरे दिवाळीचं वातावरण वाटत होतं, सगळीकडे फटाकड्याचे आवाज वगैरे वाजत होते बघा. आणि इथं मुलं बघा जे लसूण आहे तर लसूणाचे फुलं आहेत ते असे उडवत आहेत बघा, आणि त्याच्यासोबत थोडंसं खेळत आहेत. त्यांना खूप छान वाटतंय लसणाची फुलं उधळायला. आणि अशा तऱ्हेने ते मुलांचं खेळणं चालू आहे आणि वातावरण एन्जॉय करत आहेत. त्यानंतर आमचा अचानकच मूड झाला की बाहेर जाऊन यायचं आणि लायटिंग वगैरे बघायचं होतं आम्हाला, म्हणून बघा इथं आले. अजून डेकोरेशन कंप्लीट झालेलं नाही आहे, पण छान दिसत आहे, बघू शकता इथे मस्त असं लायटिंग आहे इथं आणि लायटिंग खूप छान चमकतं. आणि हे तर नुसतं फेरफटका जरी मला तर मन फ्रेश होऊन जातं आणि मस्त मुलं पण खूप एन्जॉय करतात, त्यांना लायटिंग बघायचं होतं म्हणून म्हणलं चला एक राऊंड मारून यायचं गाडीवरून. त्यानंतर अचानक प्लॅनिंग झालं की मुलांना कपडे घ्यायचे म्हणून मॉलमध्ये आलेलो आहे, बघू शकता इथे दोघंजण कट्ट्याएवढी शांत बसलेत ना सगळं वातावरण बघत. इथे बघा तुम्हाला इथं कपडेसुद्धा मिळतात, नवरा नवरीचे असेल किंवा लग्नासाठी फंक्शनलवाले कपडे जे आहेत तुम्हाला रेंटने मिळतात. कपडे घेऊन आल्यानंतर बघितलं तर सगळं लायटिंग चालू केलेलं होतं, किती छान दिसतंय आणि गर्दी पण खूप झालेली आहे. मग अशी काही गर्दी नव्हती पण आता गर्दी भरपूर झालेली होती. आणि त्यानंतर बघा जेवण केलं, सगळं आवरलं म्हणलं आता मग तुम्हाला मी दाखवते ग्राइंडरमध्ये बघा मी कसं सुकं खोबरं जे आहे, जे वाळलं खोबरं आपलं जे आहे ते सारण्यासाठी मी कसं बारीक करत आहे बघू शकता.
खिसणीला बराच वेळ लागतो खिसायला, तुम्हाला खरंच एक दिवस पुरत नाही काय काय वेळेस. आणि हे फक्त एक वाटी तुम्हाला एका मिनटाच्या आत एक वाटी आहे ते क पूर्ण खिसून निघतं. आणि आपल्या हाताला कापू नये म्हणून मी काय केलेलं आहे, अगदी हळूवारपणे फक्त पांढरं पांढरं गर जे आहे तेवढंच मी कट करून म्हणजे काढून घेतलेलं आहे. बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवते. ग्राइंडर चालू करायचं, आपली वाटी पकडायची आपल्या हाताला घट्ट धरून, अजिबात सोडायचं नाही आणि कापत वगैरे काही नाही, थोडंसं ते हळू फिरतं आणि कापण्याची शक्यता खूप कमी आहे, तरी पण काळजी आपल्या हाताची आपण घ्यायची. आणि तुम्ही वाटीमध्ये जर खोबरं ठेवलं तर ते कसं होतं, वाटी सरकते पूर्ण आणि खोबरं एकाच ठिकाणून ते नीट व्यवस्थित बारीक होत नाही. मग आणि असं केलेलं आहे, बघू शकता इथे तुम्हाला दाखवते किती छान खोबरं आहे ते. आपलं न खिसून झालेलं आहे, थोडंसं गरम लागलं की समजून जायचं की आपल्या जवळ ते आलेलं आहे. आणि हाताला कापण्याच्या आधी आपण वाटी प बाजूला घेऊन दुसऱ्या साईडला लावायची आहे. अशा पद्धतीनं मी बघा अगदी दोन मिनटामध्ये बघा इथं माझ्या खोबरं जे आहे ते छान असं मी खिसून घेतलेलं आहे. आणि हे साधारण तीनशे ते चारशे ग्रॅम खोबरं होतं आणि त्याचं बघा किती छान असा खीस झालेला आहे इथे बघू शकता. आणि प्युअर पांढरं शुभ्र आहे, असं नाही की काळं कुठेच आलेलं नाही आहे, इतकं छान असा खोबऱ्याचा खीस आहे. हे तुम्हाला ग्राइंडरची ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की.